नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत आळूवडी. आळूवडी कशी बनवायची, कशा पद्धतीत करायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. व्हिडिओवरती नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर आपण आळूची पानं आणलेली आहेत. आपण इथे चार ते पाच पानं मी घेतलेली आहेत. तर आपल्याला आता आळूवडीची पानं तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जातील. वीस रुपयाची जुडी असते, त्याच्यामध्ये पाच किंवा चार पानं येतात. तर आपल्याला काय करायचे, हे बघा, हे असं काढून घ्यायचं आहे, असे साफ करायची आपल्याला अशी पानं. या शिरा आपल्याला ना अशा शिरा काढून घ्यायच्या आहेत आणि इकडल्याही काढून घ्यायच्या. जेवढ्या जाड जाड आहेत ना तेवढं काढून घेणार. ही शीर जी आहे ना ती आपण चांगली अशी काढून घेतलेली आहे. तर आपल्याला सर्व तसेच करायचे, सर्वांच्या मी काढून घेते. तर हे बघा आपण कशा काढलेल्या आहेत. आणि ह्या एकदम बारीक बारीक असल्यामुळे आपल्याला काय करायचे, तुमच्याकडे लाटणं वगैरे असेल ना त्याच्याने असे असे थोडेसे हे करून घ्यायचे आहे. ते बघा असं मारायचं आहे, असं नरम पडून जातात त्या. चांगले आपण अशा शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण घेतलेले आहे पाणी. आता या पाण्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ. हे बघा एक चमच मीठ घेतलेला आहे मी, मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला ना आता हे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. कुठल्या कुठल्या पानांना अशी खाज वगैरे असते ना, मग ते घशाला आपल्या त्रास होतो, त्यामुळे आपल्याला असं मिठाच्या पाण्यामध्ये पाच मिनिटासाठी घालून ठेवायचं आहे. तर आता आपण पाच मिनिटं तसंच ठेवून देऊया. तर मी इथे चिंच आहे ना ती पाण्यामध्ये भिजत टाकलेली आहे आणि ते आपण तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं लसूण घेतलेलं आहे आणि अशी कोथिंबीर घेतलेली आहे. थोडंसं यामध्ये आपल्याला जिरा घालायचा आहे. एक चमच मी जिरा घातलेला आहे. चांगलं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे जे मिठाच्या पाण्यात ठेवलेलं ना याला आपण दोन ते तीन पाण्यामध्ये चांगलं धुवून घेऊया. या पानांना पानं आपण चांगली आता पाण्यात धुवून चांगली पुसून घेतलेली आहेत चांगली. आणि इकडे बघा इथे मी दोन वाटी मी असं बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे ओवा. हे बघा मी ओवा घेतलेला आहे, त्याला आपण चांगलं असं हातामध्ये कुस्करून घालणार आहोत.
त्यानंतर तीळ जे आहेत ना ते मी दोन चम्मच घेतलेले आहे जास्त प्रमाणामध्ये. यामध्ये आपल्याला घालायचं आहे लाल लाल तिखट घालायचं आहे. ते बघा, दोन मोठे चम्मच लाल तिखट घेतलेला आहे. एक चम्मच अशी धण्याची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मी ते दीड चम्मच मीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जे मी इथे लसूण, मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं जिरं जे घातलेलं ना वाटणाला ते घालूया यामध्ये. त्यानंतर आपल्याला इकडे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे तो यामध्ये पिळून घेऊया. त्यानंतर मी इथे चिंचेचं पाणी आहे ते आपल्याला यामध्ये असं गाळणीने गाळून घ्या किंवा अशा हाताने गाळून घ्या असं. आता आपल्याला काय करायचे, मिक्स करून घ्यायचं आहे हे सर्व. आपल्याला यामध्ये पाण्याची गरज असली तरच घाला, नसेल तर नका घालू. हे बघा, असं चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण कोथिंबीर वगैरे बारीक केलेली तेच पाणी आपण यामध्ये घालतोय. आता चांगलं असं मिक्स करून घ्या. आता यामध्ये ना आपल्याला गूळ घालायचा आहे चांगला किसून. थोडंसं गूळ घेतलेला आहे मी. गुळाने काय होतंय की थोडेसे गोड पण लागतात, चवीला चांगले लागतात, त्यामुळे थोडासा गूळ घाला. चला, तर आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. ते बघा, आपलं हे सगळं मिश्रण तयार आहे. आता ते आपण आता आळूची पाने घेतलेली आहेत. आता उलट्या साईडने आपल्याला असं लावून घ्यायचं आहे असं चांगलं. आता परातीमध्ये पानं मोठी असल्यामुळे मी परातीमध्ये घेतलेली आहे. आपण सर्व पानांना लावून घेतलेलं आहे आणि साईड साईडला फोल्ड केलेला आहे. तर असं फोल्ड करून घेऊया. ते मी चार पानाचं एकच हे बनवलेलं आहे. एक पान तर आपलं असंच राहिलं मसाला कमी पडल्यामुळे. हे बघा, चांगलं असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आता आपण असं करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं थोडंसं. यावरती आपल्याला अशी चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीमध्ये आपल्याला असं ठेवायचं आहे आणि यावरती आपल्याला ठेवायचं आहे झाकण ठेवलेलं आहे आणि आपण पंधरा मिनिटाशी मीडियम गॅसवरती वाफ काढून घेऊया. आपले चांगले पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि आपण टूथपेस्टची काडी घेतलेली आहे, ती आपल्याला यामध्ये घालायची आहे अशी. हे बघा, याला काही लागत नाही, याचा अर्थ झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि थंड झाल्यानंतर आपण याला बाहेर काढून कटिंग करून घेऊया. तर हे आपलं थंड झालेलं आहे ना, आपण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. चांगलं असं आपण कटिंग करून घेऊया. हे बघा, असं कटिंग करून घेऊया आपण सगळं. आणि ते तेल जे आहे ते मी गरम करायला ठेवलेलं आहे. ते बघा, आपण सगळं कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, हे घ्यायचं असं इकडे आणि यावरती आपल्याला थोडेसे असे तीळ घालायचे आहेत आणि असं हाताने थोडंसं दाबायचं आहे. हे बघा असं. त्यानंतर इकडे पण मागे पण तसंच करायचं आहे. तुम्हाला जर नसतील घालायचे, नाही घातले तरी चालेल, कारण की आपण बनवताना यामध्ये तीळ घातलेले आहेत. पुन्हा आता दुसरं घेऊया, यालाही आपण थोडेसे तीळ लावून घेऊया. हाताने असे थोडं दाबून घ्या आणि आता आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. चांगले असे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर आपण ह्या तळून घेतलेल्या आहेत आणि ह्या आणखी तळायच्या बाकी आहेत, तर आपण ह्याही तळून घेऊया. हे बघा, आपण जे इथे तीळ लावलेले ना ते छान असे दिसत आहेत. हे बघा, छान तीळ दिसत आहेत आपले. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि कमेंटमध्ये मला सांगा की नक्की तुम्ही कुठून बघता.